इचलकरंजीतील वर्धमान हाऊसिंग सोसायटीमधील भगवान महावीर जैन मंदिराचं कुलूप तोडून चोरट्यांनी आठ किलो चांदीचं पूजा साहित्य आणि रोख रक्कम असा पाच लाखाचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान इचलकरंजीत चोऱ्यांचं प्रमाण वाढल्यानं पोलिसांनी गस्त वाढवण्याची मागणी होतीये.
इचलकरंजीतील वर्धमान हाऊसिंग सोसायटीत भगवान महावीर वीस पंथी दिगंबर जैन मंदिर आहे. या मंदिरामधील चांदीच्या पूजा साहित्यासह काही मौल्यवान वस्तू मंदिरातील कपाटात ठेवल्या जातात. चोवीस ऑगस्टला रात्री हे मंदिर नेहमीप्रमाणे बंद झालं. त्यानंतर शनिवारी मध्यरात्रीनंतर चोरट्यांनी लॉकरमधील आठ किलो पन्नास ग्रॅम चांदीचं पूजा साहित्य आणि तीन हजार रुपयांची रोकड असा पाच लाखाचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी अजितकुमार खंजिरे यांच्या फिर्यादीनुसार गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान इचलकरंजी परिसरात चोरीच्या घटना वाढल्या असून गेल्या आठवड्यात हनुमान मंदिरातील दानपेटी चोरट्यांनी लंपास केली होती. चोरट्यांनी आता मंदिरांनाही सोडलेलं नाही, त्यामुळे पोलिसांनी गस्त वाढवून चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होतीये.